स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाची तीव्रता पूर्णपणे संपली. अख्ख्या महाराष्ट्रात आजपर्यंत अशा प्रकारे हत्या यापूर्वी कधीच झाली नव्हती. इतकी निर्घृणपणे हत्या करणारे कोण, तर ते महायुतीचेच कार्यकर्ते निघाले. आणि ज्यांची अमानुषपणे हत्या झाली तो सरपंच देखील भाजपाचाच बूथ प्रमुख होता. हत्या झाली नंतर आमदार सुरेशधस यांनी या मुद्द्याला संसदेत धगधगत्या मशालीने पेटवलं, हे आपल्याला ठाऊक आहे. म्हणूनच सरकार आणि प्रशासन खळबळून जागं झालं होतं, तेही देखील आपण पाहिलं आहे. आणि तपासाने वेग, अतिशय प्रचंड वेग धारण केला होता. आज 5 महिने उलटले, 5 महिने संपले, आता काय अपडेट आहे? तपासाने मात्र आता परतीचा प्रवास सुरू केला आहे का? संतोष देशमुख हत्या प्रकरणाची तीव्रता बर्फासारखी थंडगार पडली आहे का? अतिशय बुद्धी चातुर्याने हे प्रकरण थांबवण्यात प्रकांड पंडितांना यश आल्याचं आपण म्हणू शकतो का? या प्रकरणात कुणाला सजा मिळणार आणि कोण या प्रकरणातून अगदी अलगदपणे, हळुवारपणे बाहेर येतील, हे येत्या काहीच काळात तुमच्यापर्यंत पोहोचेल. धनंजय देशमुख आणि देशमुख कुटुंब संपूर्णपणे मॅनेज झालं आहे का? गेल्या 7 मेला सुनावणी होणार होती, परंतु ती सुनावणी रद्द होऊन येत्या 19 तारखेला ती सुनावणी आता होणार आहे. या प्रकरणातील बातम्या देखील आता अनंतात विलीन होणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी आज हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. तुम्हाला त्रास होईल ऐकताना. ज्यांनी आपला इगो वगैरे सुरक्षित झाकझूक करून ठेवला असेल त्यांना नम्र विनंती, हा व्हिडिओ तुम्ही बघू नका, हा व्हिडिओ अजिबात पाहू नका. आणि ज्याला सत्य स्वीकारण्याची सवय नाही त्यांच्यासाठी ही बातमी आणि हे विश्लेषण अजिबात नाही, हे देखील लक्षात घ्या. मित्र हो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 1-2 नव्हे तर तब्बल 5 महिने लोटले आहेत. या महाभयंकर प्रकरणाने अख्ख्या महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली होती, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जगभर ही बातमी फिरली. बीड जिल्ह्यातील पोलिसांची भ्रष्ट व्यवस्था बीडातून अलगद बाहेर आली, हे देखील आपण पाहिलं आहे. सरकारवर प्रचंड दबाव आला. पत्रकारांनी प्रश्नांचा अगदी भडीमार ठोकला. जिथे जिथे ज्या ठिकाणी नेता दिसेल त्या ठिकाणी पत्रकार तयार राहायचे.
यावेळी सत्तेच्या संसारात एकच पक्ष नाही मित्र हो, तर एका नवऱ्याला दोन बायकांशी जुगाड करून स्वप्नातच मधुचंद्र शोधावा लागला आहे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारचं हे विकलांग सरकार आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी जगात काम करणारे लोक दुसरे तिसरे कोणीच नसून ते जुगाडाने तयार झालेल्या या महायुतीचेच कार्यकर्ते आहेत, हे सिद्ध होताना अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं आहे. आणि हे सत्य महाराष्ट्राच्या कानावर आल्याबरोबर दोन बायकांचा संसार उघड्यावर आला. भाजपाचे दोन्ही वरपक्ष चिंताग्रस्त झाले. राष्ट्रवादी पळवाट शोधण्याच्या बेतात लोकांना झळकली. दुसरीकडे नाथांची शिवसेना शांत बसून तमाशा बघत राहिली. तो मी नव्हेच या भूमिकेत भारतीय जनता पार्टीचे काही छुटभय्ये नेते मुख्यमंत्र्यांच्या आड लपून अनेक दिवस देवाभाऊंचा आडोसा घेत महाराष्ट्रात फिरत राहिले, हे देखील आपण पाहिलं आहे. या प्रकरणात महाराष्ट्र जाम चिडला आहे हे महायुतीतील तीनही पक्षांना समजलं, त्यांच्या लक्षात आलं. परंतु सत्तेच्या ताकदीने, सत्तेच्या शक्तीने त्यांना संरक्षण मिळत गेल्याची चाहूल देखील महाराष्ट्राला लागत गेली. इतकं सर्व दररोज घडत होतं. धनंजय मुंडेंचा देखील अप्रत्यक्षपणे या प्रकरणात सहभाग असल्याचे लोक उघड बोलू लागले होते. आणि एक लक्षात घ्या, अनेक वर्ष तोंड बंद ठेवून अत्याचार सहन करणारे परळी परिसरातील अनेक लोक अगदी बिनधास्तपणे त्यावेळी बोलू लागले होते, परंतु ते कुठे गेले आहेत आता माहिती आहे मित्र, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हे आज सिद्ध होताना दिसत आहे. या प्रकरणाच्या विरोधात पिंजऱ्याच्या बाहेर येऊन पोपटासारखे खुलेआम बोलणारे सामान्य माणसं पुन्हा परत भीतीने पिंजऱ्यात पोहोचले आहेत. कारण एक लक्षात घ्या, शेवटी सत्तेच्या शक्तीपुढे मोठमोठे वाघ क्षणात बकरीसारखे म्या म्या करत दडून जातात. दादा पवार, अजित दादा पवार सुरुवातीला घाबरले होते, महाराष्ट्राने बघितलं, कारण विष्णुचाटे राष्ट्रवादीच्या छताखालचा छपरी होता हे जगाला ठाऊक झालं होतं. धनुभाऊ तर चक्क आजारीच पडले, कारण एका ताटात दररोज सोबत जेवणारा मित्र, प्रिय मित्र कारागृहात अडकला. कोण? valmikkarad. आणि दुसरीकडे प्रेमाच्या बायकोने कोर्टाचा गेम करून दणका दिला. या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडत असल्याने धनुभाऊंना, धनंजय मुंडेंना मंत्रीपदाला मुकावं लागलं.
मंत्रिपदाला मुकावं लागलं, मंत्रिपद गेलं, हे दुःख वेगळं, आणि दुसरीकडे सह आरोपी होणार या भीतीने आपलं आता काय होईल याची काळजी धनुभाऊंना अंथरुणावर घेऊन गेली. परंतु आता कुणालाच घाबरण्याचे कारण नाही, कारण प्रकरण जवळपास जवळपास पूर्णपणे मॅनेज झालं आहे, त्याची व्यवस्था झालेली आहे. सर्व निखारे, धगधगते निखारे आता अगदी शांत झाले आहेत. मस्साजोग येथील देशमुखांच्या घरासमोरील पेंडाल देखील येत्या काही दिवसात निघून जाईल. मित्र हो, कधी कधी असं वाटतं एखाद्या कुटुंबाला मोठं होण्यासाठी त्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला मरावं लागतं का? त्याला आपला जीव गमवावा लागतो का? हा प्रश्न डोळ्यासमोर उभा होतो. देशमुख कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी जवळपास निश्चित झाली आहे. अनेक सामाजिक संस्थांनी देखील लाखो रुपयांची मदत देशमुख कुटुंबाला केली आहे आणि आपण तेही पाहिलं असेल, त्याही बातम्या वाचल्या असतील, ऐकल्या असतील. अनेक पक्षातील नेत्यांनी लाखो रुपये वेगळे देशमुख कुटुंबाला दिले आहे मदतीसाठी. माहिती आहे, पैशाचा ओघ मनातल्या रागाला शांत करण्यासाठी प्रयत्नरत असतो, पुरेसा असतो. संतोष देशमुखांची मुलगी वैभवीदेशमुख हिचा नुकताच 12वीचा निकाल लागला. तिला 95% मार्क मिळाले आहे. तिचं अभिनंदन आहे. पण हे ऐकून मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस साहेबांनी स्वतः तिला फोन करून तिचं कौतुक केलं, तिचं अभिनंदन केलं आणि तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची देखील हमी मुख्यमंत्र्यांनी वैभवीला दिली. परंतु एक गंमत घडली मित्र, फोनवर बोलताना मध्येच वैभवीने एक वाक्य म्हटलं मुख्यमंत्र्यांना. ती म्हणाली, आम्हाला न्याय मिळावा ही देखील आमची अपेक्षा आहे, असं मुख्यमंत्र्यांना ती बोलली. परंतु लक्षात घ्या, खुद्द धनंजय देशमुख बाजूला बसले होते वैभवीच्या. त्यांनी वैभवीला अधिक स्पष्ट बोलू नये यासाठी वैभवीला तात्काळ आवरले. फोन बंद झाला. याचा अर्थ नेमका काय असावा हे लक्षात घ्या. हे तुम्हीच ठरवा. सरकारने पैसा देवो न देवो, मी तर असं म्हणेल त्यांनी देऊ केलेल्या सरकारी नोकरीला देखील देशमुख कुटुंबाने लाथ मारायला पाहिजे होती आणि ही सर्व प्रलोभने टाळून फक्त न्याय आणि न्यायाचीच मागणी सरकार दरबारी करायला पाहिजे होती. परंतु तसं होताना दिसलं नाही, दिसत नाही आणि दिसणार देखील नाही, हे लक्षात घ्या. मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण अतिशय शिताफीने हाताळलं. तापलेलं देशमुख कुटुंब आता अगदी शांत झालं आहे.
उद्या valmikkarad आणि विष्णुचाटे हे दोघेही निर्दोष कारागृहाच्या बाहेर आले तर आश्चर्य अजिबात वाटू देऊ नका. शेवटी एक लक्षात घ्या, ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. valmikkarad सुखरूप तुरुंगातून बाहेर येईल, धनंजय मुंडेंच्या सोबतीने पुन्हा राजकारण होईल. दुसरीकडे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता विष्णुचाटे पुन्हा दादांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठं पद भूषवेल. शिव्यांचा भडीमार करणारे आपण सामान्य लोक पुन्हा त्यांना पुष्पगुच्छ देऊन मंचावर आम्ही चढू उत्साहाने आणि शेवटी त्याच कंटकांना आम्ही मोठं करू असं वाटायला लागलं आहे. त्यामुळे आपला मराठी बाणा, मराठ्यांची शक्ती, युक्ती आणि बुद्धी हे सगळं इतिहासातच जमा झालेलं आहे, हे लक्षात घ्या. येत्या 19 तारखेच्या मिळमिळीत सुनावणीची आता वाट बघा, एवढंच आपल्या हातात आहे. शेवटी होईल तेच जे सरकारला आवडेल, घडेल तेच जे जनहिताचं कदाचित नसेल. असो, आपल्याला नेमकं याबद्दल काय वाटतं मित्र हो, हे कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा जाता जाता एक तुम्हाला नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे नवीन अपडेट, विसंगत असं अपडेट हे शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.